अटक केलंय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
सरकार शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि मुळामध्ये माझा कुठलाही गुन्हा नसताना या ठिकाणी मला अटक केली, जोर जबरदस्तीनं पोलिसांनी आणलं आणि मला रात्रभर आता पोलीस कोठडीत ठेवून उद्या न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. मला असं कळतं की पोलीस मला 15 दिवसाची न्यायालयीन कोठडी मागून मला तुरुंगात डांबण्याचा या सरकारचा डाव आहे. आंदोलन करणं, सत्याग्रह करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. वास्तविक पाहता संविधानाने प्रत्येकाला हा अधिकार दिलेला आहे, पण अशा पद्धतीनं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आवाज दाबण्याचा प्रयत्न जर का सरकार करणार असेल तर कदापि खपून घेतला जाणार नाही. मला तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फासावर चढवा, मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आहे. हा माझा निर्धार कायम आहे आणि उद्या रेल्वे रोको आंदोलन आमचे कार्यकर्ते आणि शेतकरी मलकापुरात करणार म्हणजे करणार.